आज मी तुम्हाला सॅंडविच कसं बनवायचं ते दाखवणार आहे. इथे मी बटाटा उकडून मॅश करून घेतला आहे. इथे मी छोटी छोटी कट केलेली कोथिंबीर घेतली आहे. नमक, मोहरी, जिरे, एक मोठा कट करून कांदा घेतला आहे. लसणाची आणि हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून घेतली. हळद पावडर, कढीपत्ता, लसूण, तीन चार हिरवी मिरची, कोथिंबीर ह्याची मी चटणी बनवून घेणार आहे ब्रेडला लावायला. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. ह्यामध्ये घालते तेल. ह्यामध्ये घालते मोहरी. मोहरी तडतडलेली आहे. ह्यामध्ये घालते जिरं. ह्यामध्ये घालते कढीपत्ता. ह्यामध्ये घालते कांदा. ह्यामध्ये घालते हिरवी मिरचीची आणि लसणाची पेस्ट. ह्यामध्ये घालते हळद पावडर. ह्यामध्ये घालते नमक, कोथिंबीर, मॅश केलेला बटाटा, ह्या बटाट्याला व्यवस्थित आणि छान फोडणी दिली की आपले सॅंडविचही टेस्टी बनतात. आपल्या ह्या बटाट्याच्या भरीतचा खमंग असा सुगंध सुटलेला आहे. मी आता गॅस बंद करते. ह्याला थंड होण्यासाठी दोन मिनिट साईडला ठेवते. तोपर्यंत मी ही चटणी मिक्सरला काढून घेते. आपल्याला ह्यामध्ये नमक घालायचं नाही. नमक आपण आपण बटाट्याच्या भरीतमध्ये घातलेलं आहे. हे असंच काढायचं, थोडं पाणी घालून, अगदी पाणी थोडंसंच घालायचं. हे बघा, मी इथे ही चटणी घेतली आहे हिरव्या मिरचीची, टोमॅटो केचप घेतला आहे, ब्रेड भाजून घेण्यासाठी तूप घेतलं आहे. इथे ब्रेड घेतलेले आहेत. हे बघा, ब्रेडला ही चटणी लावून घेते. हे बघा, अगदी असं पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं. दुसऱ्या पण ब्रेडला तशीच चटणी लावून घेते. हे बघा, आणखीन एक तसंच बनवून घेते. ही चटणी जास्त तिखट नाही, कोथिंबीर असल्याने हिरवी दिसते. भरीत पण खूप जास्त घालायचं. ह्या ब्रेडला मी केचप लावून घेते. जर का तुमच्या लहान मुलांना खायचं असेल तर एक साईडनी केचप लावून घ्या आणि एक साईडनी चटणी लावून घ्या. आणि जर लहान मुलं असतील तर दोन्ही साईडनी हे टोमॅटो केचप लावलं तरी चालतं. हे बघा, लहान मुलांना टोमॅटो केचप खूप आवडतं. हे बघा, मी असे भरून ठेवलेले आहेत. इथे गॅसवर मी तवा ठेवला आहे. ह्यावरती तूप सोडते. तूपऐवजी बटर लावलं तरी चालतं. ह्याच्यावरती पण तूप सोडून घेते.
गॅसवर कमीवर ठेवायचा. हे बघा, दोन्ही पण साईडनी खरपूस असे भाजलेले आहे. मी ह्यांना काढून घेते. यावरती पण साईडनी तूप सोडते. हे बघा, हे पण दोन्ही साईडनी खरपूस असा भाजलेला आहे. ह्याला पण मी काढून घेते. हे बघा, आपलं सॅंडविच तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं हे सॅंडविच तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण एकदा करून बघा. आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद.